सर्व पालकांना नमस्कार. मी तुमचा डॉक्टर भास्कर शिंदे. प्रत्येक पालकाला वाटतं की आपल्या विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये यशस्वी व्हावं आणि माझं ठाम मत आहे की प्रत्येक पालक त्याबद्दल प्रामाणिक प्रयत्न पण करत आहेत. नीट I I T करतात ते त्यांच्या विद्यार्थ्यांना चांगला क्लास लावून देतात, त्याच्या राहण्याची जेवणाची चांगली व्यवस्था करतात आणि अभ्यासाकरता ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सर्व गोष्टी त्या विद्यार्थ्याला प्रत्येक पालक उपलब्ध करून देतात. पण पालकांनो, ह्यासोबत आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे तुमच्या पाल्याला जे शिक्षक शिकवत आहेत त्या शिक्षकांसोबत सतत संपर्कात राहणे, त्या शिक्षकांसोबत संवाद मेंटेन ठेवणे, त्या शिक्षकांसोबत पॉझिटिव्ह कम्युनिकेशन मेंटेन ठेवणे आणि वेळोवेळी आपल्या पाल्याची प्रगती चेक करणे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे सकारात्मक पालकत्व. म्हणजे काय, हा जो दोन वर्षाचा प्रवास आहे नीट आणि I I टीच्या प्रिपरेशनच्या वेळेसचा, त्यावेळेस आपल्या पाल्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणे आणि त्यासोबत नेहमी सकारात्मक सकारात्मक बाबीच्या वर चर्चा करणे. आणि याच करता ए आय बीने संवाद सकारात्मक पालकत्व या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, ज्यामध्ये आपल्याला मान्यवरांचे विशेष मार्गदर्शन लाभणार आहे. आणि यासाठी प्रमुख मार्गदर्शन म्हणून आम्ही बोलवले आहे डॉक्टर माणिक भिसे, जे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख आहेत M G M medical college Chhatrapati Sambhajinagar येथे, आणि जे अनुभवी पालक आहेत ज्यांनी म्हणजे आपल्या पाल्याला घडवले आहे, त्यामध्ये आहेत श्रीमती प्रवदा दुर्बुडे मॅम, प्राध्यापक श्याम काळे आणि श्री विनोद वाघ सर. तर या विशेष मान्यवरांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभणार आहे, त्यांच्या अनुभवाचे बोल तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. त्यांनी कसं त्यांच्या मुलाला घडवलं आणि कसं ते पहिल्याच प्रयत्नामध्ये एम बी बी एसला ते मुलं गेले, हे खूप अतिशय महत्त्वाचं. तर प्रत्येक पालकांना माझी विनंती आहे की हा कार्यक्रम त्यांनी चुकूनही चुकू नये आणि ज्या पालकांना आपल्या पाल्याला यशस्वी झालेलं पाहायचंय त्या सर्व पालकांनी हा कार्यक्रम जो आहे तो अटेंड करावा. हा जो संवाद नावाचा कार्यक्रम आहे तो संपन्न होणार आहे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, वेळ सकाळी अकरा वाजता, ठिकाण A I B classes Chhatrapati Sambhajinagar. तर परत आणि मी खूप एक्सायटेड आहे या कार्यक्रमाबद्दल. तर आपण सर्व भेटूया येणाऱ्या रविवारी A I B classes Chhatrapati Sambhajinagar येथे. धन्यवाद. Thank you so much. पालकांचा विश्वास ए आय बीला बनवतो खास.